कोंतेवबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथे खंडू कामा वाघमोडे यांचा अपघातात मृत्यू. विजयपूर नगर महामार्गावर कोंतेवबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली या परिसरात ट्रकला पाठीमागून दुचाकी स्वाराने धडक दिल्याने खंडू कामा वाघमोडे वय वर्षे अठ्ठावीस, राहणार सिद्धापूर, तालुका व जिल्हा विजयपूर यांचा जत तालुक्यातील कोंतेवबोबलाद येथे अपघातात जागीच मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास घडली. सिद्धापूर कर्नाटक येथील खंडू कामा वाघमोडे हा कामानिमित्त महाराष्ट्र सीमेवरील कोंतेवबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली गावाकडे आला होता. काम संपवून गावी परतत असताना कोंतेवबोबलाद ते विजयपूर महामार्गावर जाणाऱ्या ट्रकला मागून दुचाकीस्वार धडक दिल्यानंतर डोक्याला गंभीर जखम झाल्याने तो त्याचा जागीच मृत्यू झाला. खंडू कामा वाघमोडे असे मृताचे नाव आहे. ही घटना रात्री बाराच्या सुमारास घडली. सिद्धापूर येथील ग्रामस्थांनी खंडूचा मृतदेह पाहून ओळख पटवून नातेवाईकांना कळविले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.